नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. सध्या rakhi पौर्णिमा जवळ आली आहे आणि त्याच्याच विशेष म्हणून आपण बरेच गोडाचे, स्वीट्सचे, मिठायांचे प्रकार बघितले आहेत. तर आजही एक आगळा वेगळा असा बर्फीचा, मिठाईचा प्रकार बघणार आहोत. अगदी सहज सोप्या पद्धतीने कुणालाही बनवता येईल आणि घरातील साहित्यात बनणार आहे. कुठलंही महागडं साहित्य वापरलं नाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ही burfi बनवण्यासाठी कढईमध्ये मी अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप इतकं तूप घेतलं आहे. साजूक तूप वापरलं आहे. तुम्ही डालडा किंवा वनस्पती देखील वापरू शकता. आणि ज्या वाटीने तूप मोजलं त्याच वाटीने एक वाटी इतकं मैदा टाकून घेतला आहे आणि अगदी लो फ्लेमवरती हा छान भाजून घ्यायचा आहे. तर अगदी तुम्ही बघू शकता आता ड्राय दिसत आहे आणि दोन ते तीन मिनिटातच तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर जरा चेंज झालं आहे, तूप दिसू लागलं आहे. आता गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि इथे आपण पाकाची तयारी करू. ज्या वाटीने बाकी साहित्य मोजलं त्या वाटीने एक वाटी साखर आणि त्यासाठी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलं आहे आणि ते देखील आपण पाक बनण्यासाठी दुसऱ्या गॅसच्या शेगडीवर ठेवून दिलं आहे. तर इकडे पाकही बनत आहे आणि इकडे आपला मैदा देखील भाजत आहे. तुम्ही बघू शकता मैद्याचं टेक्स्चर हळूहळू आणखीन चेंज होत आहे. याला आता तूप सुटू लागलं आहे, म्हणजे अगदी छान हे भाजून झालं आहे. इकडे साखर वितळवण्यासाठी ठेवली होती, ती देखील अगदी मस्त वितळली आहे. थोडीशी कसर बाकी आहे. तोपर्यंत इथे मी ट्रे देखील तयार करून घेतला. इथे केक टीन घेतला आहे, त्याला बटर पेपर लावून तयार करून घेतलं. आणि केक टीन वगैरे ट्रे नसेल तर कशी burfi बनवायची या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, तर तो व्हिडिओ नक्की चेक करा. तर इथे एक तारी पाक आपल्याला हवा आहे, पाक अजून झाला नाही आहे. पुन्हा एक मिनिटभर ठेवलं आणि पुन्हा पाक दोन बोटांमध्ये घेऊन चेक करून बघितला. आता याला तार आली आहे, अशीच आपल्याला एक तार हवी आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करू, म्हणजे आपला पाक रेडी आहे. आणि पुन्हा ह्या मिश्रणाकडे येऊ. तर इथे छान झाला आहे आपला मैदा, अगदी मस्त कव्यासारखा दिसत आहे. आता याची देखील गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि यामध्ये आता हळूहळू हा पाक टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गोठळ्या होणार नाही. त्यासाठी मी इथे गॅस बंद केला आहे. तुम्हाला जमत असेल तर गॅस लो ठेवून हे मिक्स करू शकता. गुठळ्या राहता कामा नये. फक्त इथे व्हिडिओ करताना इतकं शक्य होत नाही, त्यामुळे मी गॅस ऑफ करूनच हे मिक्स केलं. अगदी मस्त मिक्स झालं आहे, तुम्ही बघू शकता अगदी कंडेन्स मिल्कसारखं याला टेक्स्चर आलं आहे. आणि आता गॅस ऑन करून हा घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, आटवून घ्यायचा आहे. यामध्ये आता थोडीशी वेलची पूड टाकली, अर्धा छोटा चमचा इतकी वेलची पूड टाकली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि यामध्ये तुम्ही मिल्क पावडर किंवा काजूचा जो पावडर असते ती टाकू शकता, म्हणजे आपली मिठाई आणखीन रिच होईल. अगदी सहज सोपी आणि कमीत कमी बजेटमध्ये बनणारी ही मिठाई मी दाखवत आहे. त्यामुळे मी आज काहीही न वापरता फक्त मैदा आणि साखरेपासून ही मिठाई बनवत आहे. तर आता हे तुम्ही बघू शकता, कढईला हे मिश्रण सोडू लागलं आहे, म्हणजे हे परफेक्टली झालं आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करू आणि यापैकी अर्धं मिश्रण ह्या ट्रेमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर माझ्याकडनं हा ट्रे मोठा झाला आहे म्हणून मी हे मिश्रण अर्ध्यापर्यंतच पसरवत आहे, कारण आपल्याला एक थिकनेस देखील हवा आहे बर्फीसाठी. तुम्ही जर छोटा ट्रे किंवा डब्बा वापरला तर अगदी परफेक्टली हे टाकता येतं. आता उरलेल्या मिश्रणामध्ये इथे मी रोज सिरप म्हणजे रुअफजा टाकून घेणार आहे, म्हणजे याला छान गुलाबी रंगही येईल आणि रोजचा फ्लेवरही येईल. तुम्ही रोज इसेन्स टाकू शकता आणि इसेन्स नसलंही फक्त रंग टाकू शकता आणि फक्त रंगही नसेल तर तुम्ही ही व्हाईट burfi बनवू शकता. इथे दोन लेअरमध्ये बनवायची आहे म्हणून मी रुअफजा टाकून घेतला आहे, छान फ्लेवर येतो. एक चमचा टाकलं पण इतका छान कलर आला नाही, त्यामुळे मी आणखी एक चमचा टाकला आहे, म्हणजे दोन टेबलस्पून इतकं मी रोज सिरप वापरला आहे. आता चमच्याचं देखील हे मिश्रण काढून घेतलं, म्हणजे त्याला व्हाईट रंग राहता कामा नये, व्यवस्थित सगळीकडे हा पिंक कलर आला पाहिजे. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि थोडं घट्ट देखील झालं आहे अगोदरच्या मिश्रणापेक्षा. तुम्ही बघू शकता हे पटकन घट्ट होतं, पटकन सेट होतं, त्यासाठी अगदी पटापट हे या जी पहिली लेअर आहे त्यावरती हे टाकून घ्यायचं आहे. जर हा मापामध्ये जर टीन असता किंवा डबा असता तर अगदी सहज सोप्या पद्धतीने हे न पसरता एकावर एक अगदी मस्त लेअर आले असते, पण हा टीन जरा मोठा आहे त्यामुळे. तर आता इथे मी हे प्लेन करण्यासाठी एखादी वाटी वापरू शकता तुम्ही. या पद्धतीने वाटीच्या बुडाने हे प्लेन करून घ्यायचं याचा सरफेस, किंवा या पद्धतीने स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि हे वरील भाग असा प्लेन करून घ्यायचा, म्हणजे आपली burfi अगदी छान दिसेल. तर आता हे प्लेन झालं आहे. आता ही सेट होण्यासाठी आपण अशीच ठेवून देऊ, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. तर अगदी पंधरा मिनिटांनंतर बघितलं ही अजून गरम आहे, पण तरी देखील हे छान सेट झालं आहे, थोडंसं हार्ड झालं आहे. आता याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये हे आपण काढून घेऊ. बटर पेपर लावल्यामुळे अगदी सहज ही burfi ट्रेमधनं बाहेर निघून आली आहे आणि अजूनही हलकी गरम आहे, तरी देखील अगदी मस्त सेट झाली आहे. बटर पेपर काढून घेतला आणि तुम्ही बघू शकता रंग काय सुरेख आला आहे, दोन्ही कलर अगदी छान दिसत आहे.
आणि याच्या मी कडा कट करून घेत आहे. एका शार्प नाईफने या कडा कट करून घ्यायच्या, हे ऑप्शनल आहे, नाही केल्या तरी चालेल, पण अगदी मस्त बाहेरच्यासारखी ही बी मिठाई किंवा burfi दिसावी यासाठी मी याच्या एजेस म्हणजे कडा कट करून घेत आहे. तर या अगोदरही मी याच प्रकारे बरेच मिठाईचे प्रकार दाखवले आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने आणि कुणालाही बनवता येईल असे. तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या शेवटी आणि वरती आय बटनवर दिलेली आहे, तर नक्की चेक करा. आता यावरती मी माझ्याकडे सिल्वर वर्क होता म्हणजे चांदीचा वर्क, तो लावून घेतला आहे. तुम्ही याऐवजी काजू बदाम पिस्त्याने देखील गार्निश करू शकता. आणि याचे मी आता पीसेस कट करून घेतले आहे. आधी स्क्वेअर शेपमध्ये कट केले आणि पुन्हा एका स्क्वेअरचे दोन दोन भाग कट केले, म्हणजे अगदी मस्त ही त्रिकोणी आकाराची ही आपली burfi तयार झाली आहे. बघितलं किती सोपी होती बनवायला, अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार झाली आणि कुणालाही बनवता येईल इतकी सोपी पद्धत आहे. उगाच महागडी मिठाई आपण घेतो, दिसायला अगदी म मस्त छान दिसते आणि घरी बनवायला इतकी सोपी आहे आणि इतकी स्वस्तात बनवून तयार होते की लक्षात देखील येत नाही आपल्या. तर ही मी प्लेटमध्ये सर्व करून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता वरती थोडे पिस्त्याचे कापही टाकले आहे. तर अगदी दहा पंधरा मिनिटात घरातील अवेलेबल साहित्यात अगदी स्वीट मार्टमध्ये मिळते तशी ही आपली burfi तयार झाली आहे. एक पीस तोडून दाखवते, अगदी मस्त तुटला जातो, मस्त टेक्स्चर आलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.